वैराग येथे संत निरंकारी चारिटेबल फौंडेशन रजिस्टर दिल्ली वैराग यांच्या वतीने रक्तदान शिबीर संपन्न. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संत निरंकारी चारिटेबल फौंडेशन रजिस्टर दिल्ली शाखा वैराग यांच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात अडतीस जणांनी रक्तदान केले. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष परम आदरणीय महादेव बिराजदार, लातूर हे होते. तसेच वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, बार्शीचे विठ्ठल बचुटे, वैराग ब्रँचचे मुखी अंगर अंबुरे, सेवादल संचालक चंद्रकांत उमरे हे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वांनी संत निरंकारी मंडळ वैरागमध्ये करत असलेल्या वृक्षारोपण सार्वजनिक कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी आलेल्या अतिथींचे निरंकारी साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. तसेच निरंकारी सत्संगचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य ज्ञानप्रचारक महादेव बिराजदार यांनी विचारामध्ये रक्तदानाचे महत्त्व, निरंकारी मंडळ हे कोणताच जातीभेद मानत नाही, फक्त मानव हीच जात मानते. तसेच मानव एकता दिवसाचे महत्त्व सांगितले. आजच्या कार्यक्रमामध्ये गोपाबाई दमानी ब्लड बँक सोलापूर यांनी रक्तसंकलन केले. या कार्यक्रमामध्ये सर्व सेवादल महापुरुष बहिणजी व ग्रामस्थांनी सहकार्य केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान पाटील यांनी केले. प्रेषक म्हणून उमेद घोडके हे उपस्थित होते. Bureau report, P K News, Vairag.